गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, मी पण मजेतच आहे. आणि आज ब्लॉग काढतोय खूप दिवसानंतर, कारण टाईमच भेटत नव्हता त्या गोष्टीसाठी. आणि मी तर तुम्हाला सांगितलंच होतं की प्रेग्नन्सीमध्ये मी कसे ब्लॉग घेतले होते तुमच्यासोबत. नंतर रियांशीला बरं वाटलं, रियांशी गावावरून आली, बाबू मस्त इथं आहे आमचा, रियांशी पण मस्तच होते. पण अचानक थोडी तब्येत बिघडली तिची, म्हणजे घरी येऊन तर काम करतेच ते काम, म्हणजे एवढं पण नाही, जेवण, कारण तिला जेवण बनवायला खूप आवडतं, कारण रियांशीच्या हाताची चव खूप भारी आणि मम्मीला पण खूप आवडतं. आम्ही तिला बोलत राहतो की तू काम करू नको, करू नको, बट ती बोलते की मला काम केलं नाही तर मला जमत नाही. आणि सोबतच म्हणजे एक टाईम जेवण तर तीच बनवते घरी, आणि मॉर्निंगचं तर मम्मीच जेवण बनवते, पण मम्मीची पण तब्येत बिघडलेली होती. आणि दीदी आपली आहे, राहते घरी, पण तिने आता तिच्या जॉबमध्ये खूप बिझी असते, म्हणजे ती पण आता लेट येते घरी, लेट म्हणजे आठ नऊपर्यंत येते, पण थकून आल्यावरती तिला पण काही जमत नाही. आणि आमची कामवाली बाई आहे, ती भांडे घासते. पहिले कसं होतं, घरातलं काम, लादी, कपडे बिपडे ती बाई धुवायची, पण ती आता जॉब सोडून गेली आहे. पण भांडे धुवायला येते दुसरी बाई, ती शोधली आहे म्हणजे आम्ही. पण आता मेन म्हणजे ब्लॉग काढायचं उद्देश म्हणजे हे तर तुम्हाला थोडं एक्सप्लेन केलं मी की नेमकं आता घरात काय सिच्युएशन चालू आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे की पप्पांचं पण थोडंसं चालू असतं, टॅबलेट पण चालू आहे, मेडिसिन पण चालू आहे, सगळं ओकेमध्ये आहे. बट रियांशीला बरं वाटत नाही आहे, म्हणजे बरं ओके, कारण रात्रीची झोप होत नाही. तुम्हाला माहिती आहे की बेबी झाल्याच्यानंतर झोप कमी होते, पण ती सगळं मॅनेज करते. पण ती बोलत होती की मीच घेईन ब्लॉग, पण नाही जमत तिला म्हणजे. आणि खूप सारे तिच्या कॉलेजचे फ्रेंड्स फ्रेंड्स आहे, ते मला कॉल करतात, जॉबचे ते मला कॉल करतात की रियांशी फोन का नाही उचलत, फोन का नाही उचलत. तर रियांशी चार दिवसापासून तब्येत खराब झाली होती आणि आता पण खराबच आहे, कारण तुम्हाला माहिती जास्त खराब असेल तेव्हा स्वतः मीच ब्लॉग घेत नाही. आता तिला बरं वाटतं, डॉक्टर बोलले की ओके बोले, काय नाही, कारण तर रियांशी थोडी बी पी लो झाली होती आणि आणि क्लायमेट चेंज झालं होतं जराशे, म्हणजे गावी तर होती, त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर इथं आली. अँड then तर आता तिचं डोकं दुखतं, झोपली ती. झोप म्हणजे झोप तर लागत नाही तिला, कारण ती झोपते तेव्हा बाबू उठतो आणि बाबू रडायला लागला तर तिला आईशिवाय कोण लागत नाही. मी पण घेतो तर थोडी चूप बसते, एक दीड तास चूप बसते, पण आता शेवटी मम्मीच लागते. तर रियांशी आता आराम करते. सो आता आपण जाऊ रियांशीकडे. आणि काय सॉरी, काय ब्लॉग घेताना माझं चुकत असेल तर मला जसं जमतं तसंच मी घेतो. आणि तुम्हाला तर माहिती की रियांशी आपली खूप चांगली, माझ्यापेक्षा उत्तम ब्लॉग घेते ती. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आमच्यावरती. चला आपण रियांशी तब्येत दाखवतो तुम्हाला, बघू रियांशी बोलते, थोडंफार बोलेल ती तुमच्याशी, कारण तिने I think last दोन ब्लॉग घेतले होते की इथं आलं ते माझ्या घरी, तुमच्यावर डिस्कस पण केलं की प्रेग्नन्सी रिलेटेड आणि तिला कसं वाटतं ते, ते तुम्ही बघितलं असेल, खूप सारं प्रेम दिलं तुम्ही त्याला. तर चला आपण जाऊ मग रियांशीकडं, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, ठीक आहे. हे माझा छोटू, हे बघा आमच्या घरी दोन छोटू, एक हा वाला छोटू आणि एक छोटू आमचा झोपला आहे इथं.
बरं झालं ब्लॉग घेतला.
मग घ्यायला लागतं ना.
तू मनावर घेतलं, मला वाटलं नाही घेणार. बरं झालं घेतलं, कारण तसं पण किती किती जणांना उत्तर द्यायचं.
अगं मग तुझे
सगळे विचारतात अरे ब्लॉग टाका ब्लॉग टाका. ते शॉर्ट्स टाकले होते त्याला पण कमेंट येत होते ब्लॉग टाका ब्लॉग टाका, पण करंट सिच्युएशन कोणाला माहितीच नव्हती.
हां, ते शॉर्ट्स पण ती कशी तिला बरं वाटलं ते काढून घेते, कारण शॉर्ट्समध्ये एवढं काय वाटत नाही, ब्लॉगमध्ये
आणि आधीचे आधीपासूनच सगळे टायमर लावून ठेवले होते.
ते अपलोड होत राहतात आमचे व्हिडिओज.
आणि गाईज मी बरेच दिवस ब्लॉग नाही टाकला, तसं तुम्हाला विक्रांतने सांगितलं असेलच का नाही, काय सांगितलं का?
सांगितलं जसं जमलं तसं सांगितलं.
आणि तो घेत नव्हता ब्लॉग ॲक्च्युली.
यात तुझी यूट्यूब फॅमिली मला काय पण बोलता बोलता येत ना, असं नाही तसं नाही.
नाही कोण काय बोलणार,
कारण तुझं कारण तुझ्या नवऱ्याला असं स्टाईल मारून ब्लॉग घेता येत ना, जसं आहे तसंच घेतो बाबा. हा
जाऊ दे गाईज, काय चुकलं असेल तर तर त्याला तुम्ही समजून घ्या.
हा तू तुला काय काय झालेलं, कशाला बीपी लो झाली तुझी?
काय नाही असंच तुम्हाला टेन्शन नाही तर टेन्शन बघ, ज्या कोण ताई असेल त्यांना माहिती असेल डिलिव्हरीच्या नंतर किती विकनेस येतो बॉडीमध्ये.
मी टेन्शन देतो? हं? भरपूर देतो वाटतं.
तर मी उठून बसून बोलते, कारण की सगळेजण माझा व्लॉग बघतात, तर त्यांना मला बघून असं कसं पण नको वाटेल. एक लय कंबर
मॅक्सिनेट कर.
हां, तर सांगते मी माझ्या फॅमिलीला सांगते.
तू डोळ्यात पाणी काय येतं पण लगेच?
काय नाही, सर्दीमुळे येते डोळ्यामध्ये पाणी,
नाही रडलेले आवडत नाही मला तो.
रडतच नाही.
आता ओके ना, म्हणजे मी त्याला सांगितलं की तिला बरं जेवढं पहिला बरं वाटत नव्हतं जास्त तेव्हा मी ब्लॉग नाही घेतला, आता तिला बरं वाटायला लागलं.
आणि त्यांना माहिती आहे, म्हणजे माझे पहिल्यापासून तुम्ही बघता ब्लॉग, जर असं समजा जास्तच काय असेल तर आम्ही ब्लॉग घेत नाही कधी, जर थोडं ओके वाटलं तर घेतो.
हम्म.
आता मी ओकेच आहे, म्हणून माझे ब्लॉग येत नव्हते मला. आणि सगळे ताई विचारत होते, विक्रांतला पण फोन येत होते माझ्या फ्रेंड्स लोकांचे पण, की Riyanshi कॉल उचलत नाही, काय नाही, मॅसेजचा रिप्लाय देत नाही, हाय कुठं तुम्ही लोक, Riyanshi जागी आहे का?
सांगितलं मी त्यांना की त्या जियाचा पण कॉल आला होता.
तू उचल
जिया, तू ब्लॉग बघत असेल तर बघ तुझी Riyanshi इकडे, कारण मी जास्त तिच्या मैत्रिणीशी बोलत नाही, माझ्या मैत्रिणीशी बोलतो मी, तिच्या मैत्रिणीशी जास्त बोलत नाही मी.
जिया, तू ब्लॉग बघत असेल तर बघ, कारण की I am so sorry me call नाही रिसीव केला, कारण की तुम्ही लोक समजू शकता मला, प्लीज समजून घ्या, कारण की बेबी आहे छोटा आणि तब्येत पण तब्येत पण थोडीशी डाऊन आहे, सो त्याच्यामुळे.
तिची बेस्ट फ्रेंड होती ना.
आणि आता मला ओके वाटतं म्हणून ब्लॉग घेतला. आणि याच्या पुढे तुम्हाला डेली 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 ब्लॉग घेतील माझे, कारण की मला माहिती आहे तुम्ही सगळेजण ब्लॉग खूप मिस करताय.
आणि काय मेन गोष्ट म्हणजे हिला गरम पाणी प्यायला लागतं ना.
गरम पाणी इथं साईडलाच ठेवलेलं आहे,
ती ग्लास भरून ठेवलेला मी.
हा ना, घेते.
हम्म.
आणि तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे, घरी आले इथे मी लवकरच आले, मला यांनी लवकरच आणलं घरी, तुमच्या भावाने ते पण सांगितलं असेल.
म्हणजे म- आता मला मला वाटलं की नाही थोडंफार शेवटी काय किती केलं शेवटी आईकडे बरं वाटतं तिला, माझ्याकडे पण वाटतं असं नाही आहे, मग मम्मीचं प्रेम मम्मीचं.
आणि लवकरच आणली मला ॲक्च्युली एक महिन्याला दोन दिवस बाकी होते तेव्हा मी आली.
पूर्ण एक महिना पण नाही राहिली मी.
मग आधी गेलती ना तू.
हे असं होतं. आणि आली त्याच्यानंतरला मग काय नाही, म्हणजे एवढं काय काम बिम तर नव्हतं, पण तरी पण जेवण वगैरे घरात बनवायला, कारण की मम्मींची म्हणजे सासूबाईंची पण तब्येत थोडीशी म्हणजे म्हणजे हाय ओके आहे असं नाही, पण कसं ते एक टाईम बनवतात जेवण, मग रात्रीचं मी जेवण बनवते आणि मग त्याच्यामुळे जे आम्ही जेवण बनवतो.
आणि मेन गोष्ट म्हणजे आपली नॉनव्हेज नॉनव्हेज तुझ्या हाताचं आवडतं पप्पांना.
काय हा पप्पांना तर आता कसं पप्पाची तब्येत ठीक नसते.
<laughs> म्हणजे पप्पा आमचे खूप कॉमेडी करतात आता,
मगाशी पप्पांनी खूप जोक केला, हसायला खूप
तर तिला हसायला आलं. पप्पा पण बोलतात तुम्ही आता ब्लॉग बी घेत की काय नाही, कारण तुम्ही लास्टचे ब्लॉग बघितले पप्पाला पण तंदुरी बंदुरी द्यायची तेव्हा
सिरियसली
<laughs> जाम हसते. आणि खरं तर गोष्ट सांगू म्हणजे पप्पा आणि रियांची बॉन्डिंग खूप चांगली झाली घरामध्ये.
खरं खरं चांगली आहे.
जेवढं दीदीशी पटत नाही पण पटतं तसं काही नाही, म्हणजे भांड्याचं बोलत
त्यांच्या मुलींसोबत पटतं असं नाही आहे, माझ्याशी फक्त पटतं, त्यांना काय आवडतं वगैरे ना.
पण पप्पा रि रि रियाची जोक करतात ना, पप्पा जोक करतात, रिया रियांशी लय हसते.
येस, मला हसायला तर पप्पा जोक.
पप्पा सांगायचे मी त्या टायमाला काय करायचो, ऑफिसला किती मजा करायचो, कारण पप्पा
हां, म्हणजे ती माझी आणि पप्पांची बॉन्डिंग आहे चांगली आणि छान वाटतं.
हां
तर सो मला संध्याकाळचं जेवण वगैरे बनवायला लागतं, तर मी बनवते, कारण की कसे आपलीच फॅमिली शेवटी. पण त्याच्याने काय होतं माहिती आहे का, माझा हात सतत पाण्यात जातो आणि तुम्हाला माहिती आहे मला सवय, मी रेसिपी बनवते तर माझे हात सतत मला हे भाजी धुवायला लागते, हात धुवायला लागतात, टोप धुवून घ्यायला लागतं.
पण तरी अर्धे धुतात ना, म्हणजे पप्पा मदत करतात ना तुला.
कधी कधी करतात मनात आलं तर पप्पा, नाही तर नाही करत, कारण त्यांची पण आणि मी फोर्स
मग तुला पण सांगतो, तुला कोणी सांगितलं जेवण बनवायला, नको बनवत जाऊ ना, त्या बनायचं जेवण.
असं कसं
एक गोष्ट सांग, खरं सांग, तुझं जेवण तुला आवडतं का नाही? जॉब खरं सांग, तिखट बनवतं तर.
ॲक्च्युली मला तिखट खायचंच नाही ना, नॉर्मलच खायचं आहे ना. मी अजूनपर्यंत नॉर्मल जेवण खाते, जास्त तिखट खात नाही. आणि तुम्ही लोकं बोलता इन्स्टाच्या रेसिपी, त्याच्यामध्ये पण नाही हसायला येतं मला बरं म्हणजे हसायला येतं.
मग तू एवढं हसते का पप्पा तुला लागतला? चला ते माइंड फ्रेश तरी होतं, कारण मी पण बाहेर असतो जास्त.
आणि विक्रांत पण रात्रीचा घरी नसतो, कामासाठी जातो, कधी नाईट असते, कधी सेकंड, कधी फर्स्ट असते. सो सो त्याची आमची म्हणजे बाबासोबतची त्यांची भेट, त्याची भेट पण थोडी कमी जास्तच असते. आणि तुम्हाला तुम्ही रात्रभर बाबूला मी घेऊनच असते, कारण की
हा म्हणजे प्रत्येक, कारण दोन दोन तासांनी फीड करावी लागते ना त्यांना.
फीड करायला लागते. आणि झोपली तर ठीक आहे, पण
आणि डॉक्टरने काय सांगितलं, आपलं बाबू उठला नाही उठला तरी दोन दोन तासांनी फीड करायचीच ना.
हां, आणि डॉक्टरांनी सांगितलंच होतं की तुम्हाला दोन दोन तासांनी बेबीला, बेबी जरी झोपेत असलं तर त्यांना तुम्हाला उठवायचं आणि त्याला फीड करायचं आहे, ते पण फीड करायला लागतं. आणि त्याच्यामुळे विकनेसपणा पण येतो. आपण किती खाल्लं, आणि तुम्हाला म्हणजे पहिल्यापासून माझं जेवण पण कमीच आहे, किती खाल्लं तरी पण थकवा येतो नुसता. बी पी वगैरे लो झाली होती, नुसतं खूप मला थकवा आला होता. आणि आता एवढं ऊन ऊन पडलं ना तर पूर्ण डिहायड्रेशन झालं होतं.
चल खाऊ, चल तुझं
Thank you ओव्याची आठवण दिल्याबद्दल.
टेन्शन घेऊ नको, तुला सोडणार मी, ठीक आहे. सो गायज आपली रियांशी जाणार आहे ठाण्याला, कारण
पाणी पाहिजे होतं पहिलं, बरं झालं दिलंस, मग खाते.
हां रियांशीला मम्मीकडे सोडणार आहे, because तिची मम्मीला पण तिची आठवण येते. रियांशीला इच्छा झाली जायची, जाते ना मम्मीकडं.
जाशील?
हां, मग राहते ना थोडे, राहते पाच दिवस. तू तर दोनच दिवस बोलतो, पाच दिवस तर राहते. घरातले पण
नाही ना, सहा दिवस नाही, पाच दिवस बस. तुला वाटेल तेव्हा ये, ठीक आहे?
घरातले पण घरातले तू सेमच आहे. जाऊ नको जाऊ नको जास्त, दोनच दिवस राहा.
तू एवढी गोड आहे, तुला कोण सोड सोडेल का ग? पप्पाला आठवण येते माहिती ना तुझी? पप्पा काय बोलले, मच्छी घेऊन येऊ का? ग- पप्पाला हिच्या हाताची मच्छी जाम आवडते, जाम म्हणजे जाम.
पप्पा तर रोज दिला ना बनवून तरी पप्पा खातील.
मम्मी काय करते का? मम्मी
नाही बनवत.
चला.
सासूबाई बनवत नाही पप्पांसाठी, मग मला बनवायला लागतो रोज नॉनव्हेज.
मच्छी पप्पा तुझ्यावरती प्रेम करतात, ठीक आहे ना? तर बोलशी मच्छीसाठी थांबत होत तुला. चला गायस, लवकर त्रियांशीला मी सोडणार तिच्या मम्मीकडं. तुम्ही नेक्स्ट ब्लॉग पण नक्की बघा.
आराम करणार आहे पाच दिवस तर पाच दिवस पण जाणार आहे आरामाला.
हा बाबा, आराम करा, आराम करा, आराम करा. मी नाही देत आराम करायला तुला, छोटंसं बाबू. चल, बाय बाय.
बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.